चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. सर्वात प्रथम बातमी, सत्तेत आल्यास शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू, मोदीची गॅरंटी. प्रत्युत्तर म्हणून काँग्रेसने राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांसाठी 5 गॅरंटी जाहीर केल्या आहेत. यामध्ये केंद्रात सत्तेत आल्यास शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू अशी घोषणा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते जयराम रमेश यांनी केली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मोदी सरकारकडून शेतकऱ्यांवर दडपशाही, राहुल गांधी. तालुक्यातील सर्वाधिक कांदा पिकला जातो. हा कांदा विक्रीला आल्यानंतर केंद्र सरकारने निर्यात बंदी केली, त्यामुळे बाजारभाव पडून शेतकऱ्यांना मिळणारे 2 पैसे सुद्धा गेले. त्यातून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला. याला सर्वस्वी मोदी सरकार जबाबदार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांनी केले अन्नत्याग आंदोलन. जुलै महिन्यातील अतिवृष्टीने संपूर्ण शेती व पिके खरडून गेली. प्रचंड नुकसान झाले असताना देखील प्रधानमंत्री पीक विम्याची रक्कम बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत जमा नाही झाल्यामुळे शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन सुरू केले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक नुकसानीची मदत आचारसंहितेपूर्वी मिळेल का? जिल्ह्यातील फेब्रुवारीच्या अखेरीस अवकाळी पावसासह गारपिटीमुळे रब्बी पिकांसह फळपिके आणि भाजीपाला पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून आले. लोकसभा निवडणुकीच्या धांदलघाईत पीक नुकसानीचे पंचनामे मात्र त्वरित पूर्ण करून प्रशासनाला शक्य झाले नाही. आता पंचनामे पूर्ण झाले असले तरी सुद्धा लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते. त्यापूर्वी बाधित शेतकऱ्यांना मदत मिळेल का असा प्रश्न उपस्थित होत आहे. वाशिम. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पेन्शनचे टेन्शन कशाला, पोस्टातून मिळवा वर्षाला 60,000 रुपये. जिल्ह्यातील 28,000 शेतकऱ्यांना उघडले खाते. या योजनेमध्ये 7.4% व्याज. सर्वसामान्य नागरिकांना जशी भविष्याची चिंता असते तशीच चिंता शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा असते. कारण नवनियुक्त कर्मचाऱ्यांना शासनाने पेन्शन लागू केलेली नाही. असे असले तरी सुद्धा पोस्ट कार्यालयाने मासिक बचत योजना सुरू केली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. काँग्रेसची किसान न्याय गॅरंटी, सत्तेत आल्यास बळीराजाला सरसकट कर्जमाफी करू. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 3 नवीन सहकारी संस्थांमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल. 3 नव्याने उभारण्यात आलेल्या सहकारी संस्था सेंद्रिय खाद्यपदार्थासह कृषी उत्पादकांना निर्यातीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवतील, तसेच देशातील शेतीचा विविध समस्या सोडवतील आणि मदत सुद्धा होईल, विश्वास सहकार मंत्री अमित शहा यांचे व्यक्त केले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कृषी स्वावलंबनामध्ये 105 विहिरींची कामे सुरू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेत यावर्षी निवड झालेल्या 292 जणांनी कागदपत्रे अपलोड केली असून 105 जणांनी कामे सुरू केली आहेत. हिंगोली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. खुशखबर, अवकाळीच्या मदतीपोटी 206 कोटी आले आणि वाटप सुद्धा सुरू झाले.